महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकरता सभापती महोदय, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना हा रेतीघाट ही नळयोजना पूर्ण करण्याकरता दिला होता. आता सभापती महोदय, आणि हा जो रेतीघाट आहे या एम जे पीला दिला आमच्या अधिकाऱ्यांनी आणि एम जे पीनी तो तिथली जे G C K C project and works private limited Jaipur या एम जे पीनी त्यांना दिला की त्यांना काम मिळालं म्हणून. आणि त्यांनी एक ट्रान्सपोर्टर ठेवला, त्या ट्रान्सपोर्टरचं नाव आहे महालक्ष्मी लॉजिस्टिक. आता यामध्ये ही गोष्ट खरी आहे की जे उत्खननाची परवानगी दिली होती त्या उत्खननापेक्षा अठरा हजार चारशे एकोणनव्वद ब्रास वाळूचं अतिरिक्त उत्खनन केलं आहे आणि एक मीटर करण्याऐवजी पंधरा अठरा फूटपर्यंत खोलीकरण केलं आहे. तर याच्यामध्ये जो आमचा रिपोर्ट आहे, आम्ही जो ए टी एस करतो ई टी एस करतो, तर ई टी एसमध्ये ते सर्व आलं आहे. आता याच्यामध्ये एक फक्त मागणी अशी आहे की वाळूघाट हस्तांतरित करण्यापूर्वीचं E T S M R सॅकच्या माध्यमातून ते आणि आत्ताचं एम आर सॅकचा जे काही उत्खनन झालं त्यानुसार ते चेक करायचं आहे. पण जे काही आता आमच्याकडे रिपोर्ट आहे, आम्ही जे काही आमच्या ई टी एस मार्फत केला आहे, तर छप्पन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार सातशे चाळीस रुपयाचा दंड या कंपनीवर पंधरा सात दोन हजार पंचवीसला आपण आकारला आहे. आणि आज आपण जे या ठिकाणी मागणी केली आहे, या ठिकाणी जी मागणी आपली विक्रम काळे साहेबांनी केली की आपण जेव्हा महसुली कारवाई करतो दंडाची आणि रॉयल्टीची, त्यानंतर त्याला पोलीस केसी झाली पाहिजे. तर निश्चितपणे आज जे आपण शासनाचा आदेश काढतो आहे त्या आदेशाप्रमाणे या कंपनीवर पोलिसामार्फतही कारवाई करण्याची निर्णय शासन घेईल. दुसरा या ठिकाणी गोष्ट खरी आहे, याच्यामध्ये आमचे अधिकारी सस्पेंड झाले आहे, ज्यांनी या ठिकाणी अवैध पद्धतीने या ठिकाणी जे माहीत असतानाही कारवाई न करणे किंवा माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी दखल न घेणे. आणि दुसरी कारवाई आम्ही करतो आहे विक्रम काळेजी, आता आम्ही शोधून काढला आहे की जर सहाशे रुपयामध्ये आपण त्याला रॉयल्टी दिली होती, वाळू दिली होती आणि ट्रान्सपोर्टेशनचा खर्च ॲड केला, जास्तीत जास्त त्यांना सोळाशे किंवा अठराशे रुपये किंवा दोन हजार रुपये हा पूर्ण खर्च यायला पाहिजे. पण ते इस्टिमेटही चेक केला आपण दानवेजी, त्या इस्टिमेटमध्ये चार हजार एकशे ऐंशी रुपयाचा रेट दिला आहे वाळूचा.
जे आपण सहाशे रुपयात वाळू देतो, ट्रान्सपोर्ट केला तर हजार दोन हजार रुपये एका ब्रास मागे, सहा ब्रास किंवा चार ब्रास असते एका गा व्हेकलमध्ये, तर दहा हजाराचा समजा ट्रान्सपोर्ट झाला असेल तरी यांना जवळपास तीन पटीने जास्त पैसे वाळूचे त्या ठिकाणी इस्टिमेटमध्ये आहे. तेही आपण एक कोटी रुपये थांबवले आहे त्या इस्टिमेटमधले. आणि त्या इस्टिमेट जरा ते चुकीचं केलं आहे ते आता एकदा तपासावं लागेल. मी माननीय मंत्री पाणी पुरवठ्याशी बोलेल. पण या दोन अधिकाऱ्यांना याच्या ठिकाणी आपण सस्पेंड केला आहे आणि छप्पन कोटी वसूल करणार आहोत, छप्पन कोटी अडुसष्ट लाख. आणि जे आज आपण जे या ठिकाणी शासन निर्णय केला आहे की पोलीस कारवाई आणि महसुली कारवाई, महसुली झाली आहे, आता त्याची वसुली अठ्ठावन्न कोटी आपण माज मजीप्राकडनं करणार आहोत, कारण तो मजीप्राचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांना आपण घाट दिला होता, ते त्यांच्या बिलातनं वसूल करतील मजीप्रा मजीप्राचे लोक. मला असं वाटतं की आता फक्त एफ आय आर राहिलेला आहे तेवढं आम्ही करू.
लक्षवेधी क्रमांक तीन.
अंक तीन. सभापती महोदय, एस आर एच्या नावाखाली जो काय सावळा गोंधळ आणि भूमाफिया, झोपडपट्टी माफिया यांचा जो काय गोंधळ चालू आहे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे Premnagar, Vile Parle Premnagar S R A सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित हा विषय आहे. या विषयामध्ये आपण पाहिलं तर सुमारे दोन हजार दोन मध्ये या झोपडपट्टीचं पुनर्वसन प्राधिकरणाने स्वीकृत केलं. त्यानंतर जो डेव्हलपर आहे तर त्यांनी दोन वर्षाचं भाडं दिलं, त्यानंतर जवळजवळ आठ वर्ष त्यांनी भाडं थकवलंय. या योजनेमध्ये दोन हजार चौदा नंतर दोन हजार सतरा हे सगळ्या तारखांना त्यांना वाढीव सगळं कामं मिळत गेली विकासकाला, परंतु प्रत्यक्षात मार्फत या जागेवर कोणतंही बांधकाम झालं नाही. अर्धवट काहीतरी बांधकाम करून ठेवलं आणि याच्या उत्तरामध्ये भरपूर याच्यामध्ये त्याची स्टोरी दिलेली आहे, परंतु यामध्ये अनेक प्रश्न खरं तर या उत्तरामध्ये पण काही आकडे पण चुकलेले आहेत. पहिलं उदाहरण म्हणजे पहिला माझा प्रश्न आहे, प्रेमनगर रहिवासी संघ.